OPD किती झाली?
56 झाले. हॉस्पिटलचे 17 आहेत.
हां, सोनोग्राफीची?
सोनोग्राफीला 20 पेशंट झाले.
ग्रामीण भागातील लोकांमध्ये ऑटो इम्युन रोगांचे नेत्रप्रकटीकरण, मोतीबिंदू, डोळा कोरडा होणे, डोळ्यांचे रोग यांसारख्या रोगांची लक्षणं आढळून येत असल्याने जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी जिजाऊ संस्थेच्या रुग्णालयात मोफत डोळे तपासणी त्याचबरोबर मोफत चष्मे वाटप करायला सुरुवात केली. यामुळे डोळ्यांच्या आजारांचे धोके कमी होऊ लागले आहेत.
इथे डोळे तपासले जातात. दोन्ही जिल्ह्यातील ग्रामीण भागातीलही संपूर्ण पेशंट रुग्ण इथे आणले जातात. इथे डोळे तपासून पुढे चाललं जातं.
जिजाऊ संस्थेच्या रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांना चांगली सेवा देण्याचा प्रयत्न रुग्णालय प्रशासन कायम करत असतं. निलेश सांबरे स्वतः रुग्णालयाच्या OPD मध्ये जाऊन अनेकदा रुग्णांना भेटतात, त्यांच्या अडचणी जाणून घेत असतात.
हे आपलं आहे डे केअर युनिट. इथे दिवसा अत्यावश्यक पेशंटना ॲडमिट केलं जातं. म्हणजे याच्याबरोबर कोण आहे? पप्पाच आहे का नाही? काय ताप आलाय तुला? थकवा म्हणजे थकवा आला, अशक्तपणा वाटला तर मग इथे ॲडमिट केलं जातं. दिवसा संध्याकाळी डिस्चार्ज देतो. तू कुठून आली ताई? मालेपाडा. मेडिसिन आहे ना सगळा? हां.
तो सूर्य.